Good morning, welcome back to my new vlog. So आज पुन्हा अशी केस वगैरे धुवून आलेली आहे. <laughs> माझा लास्ट व्लॉग मे बी तो लास्ट वीक ऑफचा होता बहुतेक. आज पुन्हा माझा व्लॉग वीक ऑफ आहे. आज वेनसडे आहे आणि आज आहे स्वरांशचा बड्डे. सो स्वरांशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जाणार आहेत संध्याकाळी बड्डेला. त्याआधी आज माझं रुटीन स्टार्ट झालं आहे. उर्वीला मी स्कूलमध्ये सोडलं सकाळी. त्यानंतर उर्वीला सोडून आल्यानंतर आधी सगळे दळणं केले आहेत. मी तुम्हाला दाखवते काय काय दळणं केले ते. त्यानंतर मग झाडू मारला आहे सगळीकडून आणि मग आंघोळ केली आहे. म्हटले परत परत मग ते सगळी धूळ परत परत अंगावर येणार आणि हे ते, त्यापेक्षा मग सगळे दळणं वगैरे केले, झाडू मारलाय आणि मग आता आंघोळ करून आली आहे. आणि लॉग अपलोड केला आहे जस्ट आत्ताच एक. आणि सो ताई आप्पा आलेत कालच, ते तिकडेच आहेत, स्वरांशच्या त्यांच्या घरी आहेत. सो आज तिकडे जाणार आहोत आम्ही. रात्री उर्वी आणि उर्वीचे पप्पा भेटून आले ऑलरेडी त्यांना. माझं काम चालू होतं सो ते मी गेले नाही आणि त्यामुळे मग आता आवरलं आहे सगळं. आणि आवरले मीन्स अजून जेवणाचं वगैरे काही बघितलं नाही आहे. उर्वीला सकाळी टिफिनला मी ॲपल दिलं. एकदम शॉर्टकट करणार आहे कारण की रात्रीची कढी आणि भात उरलेला आहे. त्यानंतर काल ताई गावावरून आळूची वडी घेऊन आले होते, म्हणजे डायरेक्ट बनवून आणलेली, सो ती पाठवली त्यांनी. त्यानंतर हां, शेंगदाण्याची चटणी पण आहे रात्रीची, जी की बनवली होती. मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. आळूची वडी आहे, इथे रात्रीचा भात आहे, इथे कढी आहे. उर्वीसाठी थोडं काहीतरी बनवते. इथे शेंगदाण्याची चटणी पण आहे आणि मग काहीतरी एखादी भाकर किंवा चपाती करते आणि कढी आहे. तीन दळणं असतात, म्हणजे ज्वारी आणि बाजरी मी थोडीशी मिक्स करते. नुसती ज्वारी पण नाही आवडत मला आणि बाजरी पण थोडीशी छान असते, हेल्दी असते, त्यामुळे मग मी ती मिक्स करते. सो ज्वारी आणि बाजरी असते एका याच्यात, एक असतं फक्त तांदूळ असतात आणि एक असतं गव्हाचं. सो असे तीन दळणं असतात माझे. सकाळी मॉर्निंगला आमचं टिफिन असल्यामुळे आमचं फक्त चपाती असते. संध्याकाळी मग फक्त जेवणाला, कारण की मग संध्याकाळी एक तर तांदळाची भाकर असते किंवा बाजरीची ज्वारीची भाकर असते मिक्सवालं. कारण की आमच्या आंटी ज्या आहेत त्या तांदळाच्या भाकरी, पहिले आमच्या घरात कधीच तांदळाच्या भाकरी होत नव्हत्या जेव्हा मी घरी स्वयंपाक करायची तेव्हा. आणि जेव्हापासून आमच्या आंटी आल्या आहेत ना स्वयंपाकाला, तेव्हापासून त्या तांदळाच्या भाकरी खूपच भारी करतात. सो मग त्यामुळे मग मी आता ते आमच्या ह्याच्यात ॲड केल्या आहेत. रोज नाही पण अल्टरनेट असते, कधी तांदळाची भाकर कधी बाजरीची भाकर, असं अल्टरनेट डेज चालू असतं आमचं. आणि त्या छान बनवतात, आवडते आम्हाला, खूप सॉफ्ट असते त्यांची भाकर. सो येस, चला आता बाकीचं आता 12 वाजता उर्वीला घेऊन येते, तोपर्यंत हे भांडी वगैरे सगळं आवरून ठेवते. चला येस, चला आता उर्वीला घेऊन यायचं आहे मला. सकाळची तयारी झाली, उर्वीला घेऊन येते पटकन जाऊन.
ह्या आळूच्या वड्या मी छान अशा फ्राय करायला ठेवल्यात, ताईने पाठवले आहे ही. सो उर्वी इकडे होमवर्क करते ट्युशनचा. माझे सगळे घेतले आता फायनली. उर्वी, मग आज काय घरी सरप्राईज आहे तुला?
काय पप्पा आहे ना? हा बोलली होती पप्पा.
कसं माहिती तुला ग शानी?
हे काय माहिती आहे.
13ला
मला वाटलं मग ठाण्यावरून या टायमिंग तुला ठाण्यावरून पकडायचं म्हणजे भाई डेंजर गर्दी असते. हो, मी आलो घरी मगाशी.
चला आता कॉफी वगैरे घेतली आहे आणि निघायचं म्हणजे निघायचं इन the sense आवरायचं आहे आणि गिफ्ट वगैरे पण घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं लवकर जाणार आहोत. आणि मग कंटिन्यू जे काय होईल ते तुम्हाला कळेलच व्लॉगमध्ये. स्टे ट्यून, आम्ही आवरतो, तयारी करतो, मग भेटूया. सो आता आम्ही तयार झालो आहे, उर्वी वगैरे सगळे तयार झाले आहेत आणि आता 6:30 वाजलेत. जायचं आहे, आधी गिफ्ट वगैरे घेऊया, मग नंतर जाऊया. इकडे उर्वी रेडी आहे. आता मेन म्हणजे दळणं टाकायचे आहेत पहिले, त्यानंतर गिफ्ट काय घ्यायचे ते बघू, जाऊन बघूया.
नाही, रिमोट का?
रिमोट कार, हां त्यांनी सांगितलंय ना रिमोट कार, बघू. ठीक आहे चला, स्टे ट्यून.
अरे बघू नाही, रिमोट काय घ्यायचं?
इकडे उर्वी रेडी झाली, आम्ही निघालो आता.
मी गरबा खेळते आज, गरबा आहे ना. हे बघा इथे सगळे मुलं.
गरम. चलो.
चल.
सो ते आलो आम्ही उत्सव शॉपिंग, बघू काय भेटतं.
काय
चलो.
हे दोघं हे स्टंट करते.
ही
हे पण आहे, बोलतात, हे स्प्रे पण उठतं.
पण मला ही अशी पाहिजे, चार्जिंगवाली नाही ना?
चार्जिंगवालीच आहे सगळं.
हां ना, सेल नाही ना? सेल नाही ना?
सेल नाही, ते फक्त ते घडीमध्ये नाही, ओपन नाही, फायनल करा तेव्हा ओपन.
असं दिसणार का ओपन करून? हीच चांगली वाटते ना? हां,
स्प्रे पण येतो, स्मोक पाणी टाकला तर.
अच्छा.
आणि ऑफ रोडिंगमध्ये हे पण चांगली आहे.
आणि
अच्छा, ऑफ रोडिंगवाले पण,
हां,
काय
ऑफ रोडिंग
ऑफ रोडमध्ये हे पण तेच आहे.
पण याचं बॉडी मेटल आहे का ही? कलर ब्लॅकपेक्षा.
ब्लॅक कुठला? ब्लॅक ना?
हां,
हां, ब्लॅक मस्त वाटतं.
मटेरियल प्लास्टिक आहे.
हां, हार्ड हार्ड प्लास्टिक.
ही कशी म्हणजे चालते असं रिव्हर्स नॉर्मल फिरते गोल वगैरे सगळं?
हां, नॉर्मल चालेल. हां, टर्न वगैरे घेते असं. ऑफ रोड पण चालेल ते.
मम्मा, मी तुला काय का?
स्मोक
इकडे मॅडमचं वेगळंच काहीतरी चालू आहे.
पाणी घेते.
काहीतरी बघितलं तुम्ही.
इथे बघ ना, ते जे बॉटल आहे ना त्याच्या,
हां, टम्बलर, टम्बलर बोलतात ना त्याला.
हा ते बॉडी, ती पिंक वाली मोठी वाली बॉटल, त्याच्यावरती बघ ना लाबूबू आहे.
लाबूबू आहे. ओके, हे पण छान आहे बघ ते.
मम्मा हे बघ ना, त्याच्या ट्रॉलीवरती पण लाबूबू आहे, सगळं लाबूबू आहे.
रॅप.
हे कशी ही गाडी कशी डायरेक्ट आपला मोबाईल आहे ना, त्याच्या चार्जर डायरेक्ट चार्जिंग.
मोबाईलने पण.
हां,
अच्छा,
त्यात एक रिमोटवाली पण आहे डायकास्टमध्ये.
ती फक्त नॉर्मल अशी गाडी आहे.
नाही, त्यात एक डायकास्टमध्ये ऑफरोडमध्ये पण चांगलं आहे, ऑलराऊंडर.
वाव, हे घड्याळ बघ किती छान आहे.
कोणतं?
छान छान आहे ते. ये इकडे. अच्छा, इकडे बघ किती छान डेकोर आयटम्स आहेत.
इथे काहीच नाही.
How sweet.
हे मस्त आहे ना हे? हे पण असतं.
हात नको लावू हं, ते ओरडतील. हे बघ इथे पण फ्रेम आहे.
काय
फ्रेम. काय ठरलं?
हीच मला वाटते चांगली.
होते ना तुला
अच्छा हां, दाखवते. ठीक आहे.
त्याच्यातच होतं ना पाणी टाकायला.
मोठी झाल्यावरती
हो, मोठी झाल्यावर घेऊया आपण. गुड गेली माझी बेटा.
कोणतं मला चांगलं वाटलं सांगितलं तू घेऊ मग.
पर्पल.
पर्पल ठीक आहे, पर्पल घेऊ. आणि त्याच्यात नाही
घेऊन झालं गिफ्ट आणि आता निघतोय. सुमित आलाय, जो की अमेरिकेवरून 7 किती वर्ष राहिला होता तो? 10 वर्ष अमेरिकेला होता. स्वतः आलाय तो आणि इकडे आलाय आज. ए ये कल्याणला आलाय आज तो. सो तो येऊन थांबलाय बाहेर तिकडे बिल्डिंगच्या खाली. चला लवकर जाऊया. जा उतरी बस न, हा मागे बस, मागे बस, जा.
मी मागे बसू.
मग काय म्हणतो मग, कसं इंडिया?
इंडिया गुड आहे, चांगली.
कशी गरमी?
थांबा.
नॅशनल पार्कच्या इथे.
हे घे, हे घे पाणी.
Thank you.
चालेल ना लॉगमध्ये? आता आम्ही आलो घरी आणि आता जायचं आहे आम्हाला बड्डेला. जस्ट गिफ्ट वगैरे घेऊन आलो आणि ते सुमित आलाय, सो त्याला फ्रेश वगैरे व्हायचं, सो फ्रेश होतो आणि मग जाऊया बड्डेला.
लय असं तुला वेगळं वाटलं असेल का रे इंडियात 10 वर्षाने आलं. आता तो 3 स्टार पण होईल त्याला थोड्याच दिवसात.
हा.
बाजूलाच आहे मग. ती एकटीच जाईन, एकटीच जाईन.
हा, थोडी मोठी झाली की जाईल एकटीच.
मग काय? किती पर्यंत स्कूल आहे?
10th पर्यंत आहे.
हा, मग चांगलं आहे ना, अजून काय पाहिजे? 10th पर्यंत.
हा, इथे थांबलोय मध्येच आणि बिर्याणीचा तो टोप घ्यायचा आहे बहुतेक, त्यामुळे थांबलोय. इथून पप्पू दादाचा फोन आला तर बिर्याणीचा टोप घेऊन येताना सो तो घ्यायला थांबलोय. पप्पा सुशांत ते गेलेत, उतरलेत, ते घेऊन येतील आणि मग जाऊया आपण बड्डेला. हो ना उर्वी? उर्वी इथे बोर झाली का? वाय?
कोणाचाच फोन नाही देते.
फटकेच द्यायला पाहिजे, फोन पाहिजे नुसता.
बरं, गुडघेल आहे तू. मग बाबा तुझं काय येऊ का नको येऊ? या मग मस्त हा, गुडघं. आपलं.
ते मोबाईल घेतला ना गाडीतून.
हिसकून घेतला तुम्ही आणि काय हा काय?
नाही.
ए, इकडे बाळा. ए बाळा इकडे इकडे बुवा, ये बा.
त्या साईडने उभे राहा.
तुम्ही बड्डे बॉय आहे हे आता म्हातारे बॉय झाले. आम्ही तो गार्डनला गेला असेल.
ओ बसा ना.
नाही?
त्याला माहिती नाही दिलं.
लगेच यांना
त्यांना चॉकलेट.
ताईचा
चकोरी आहे बघ.
ते दोघं करोनातले, त्यांच्या तोंडावर कधी हसूच नाही.
जरा सरळ ताड बस ना. सरळ बस आता, सरळ.
असा मस्त पैकी लेफ्ट राईट.
उद्या
फुटाणी पण.
माझ्या जायची मुलगी.
स्कूलमधून दिलं.
नानी काकी.
कोण आहे रे?
तिकडे जास्त थंडी असते.
हा.
आज सकाळी किती थंडी होती.
दीदी कुठे गेली दीदी?
स्वेटरच घालून गेलो आज.
काय काय?
आज जॅकेटच घालून गेलो सकाळी बाईकवर स्टेशन.
चल.
रुपाली, रागाने पाहतोय तुला.
ए, असं डोळ्यात जाईल.
अरे अरे.
बरोबर भरलाय, चल, जाऊ दे.
इकडे बघ, इकडे बघ.
रागाने पाहतोय तुझ्याकडे.
इकडे बघ.
खणकीत राहते काय?
पार्क पण होतं पिशवीमध्ये.
मम्मी बाय ना.
पिशवी कुठे?
आई, ही लाव.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Swaransh.
अरे तिकडची लावलीच नाही.
Happy birthday to you.
बा, हे अमेरिकेला कसं करतात रे म्हणजे?
अरे हे लावलंच नाही. हे का नाही लावलं?
थुकू नको.
त्याच्या तोंडात झाला का?
तर तुला माझ्याकडून पेट.
पुसका अरे बाई, पुसका. फक्त दादावर दादागिरी करायचं
भेटले
ए बापरे,
कामाचं आहे. तोंडात आहे त्याच्या. कुठं दादानी काय काय गिफ्ट आणलंय ना दोघं जण.
कोणतं गिफ्ट जा तिकडून घेऊन जा.
Thank you बोल, thank you बोल.
Thank you.
Gift
युट्यूबवर.
इकडे घे श्रेय.
दीदी एक केक आण राणी, एक केक उचलून आण.
हा हा.
घेतून ये.
हा दुसरी गाडी बघितली होती, बंद पड, ओपन झाली तर म्हटलं हे काहीतरी प्रॉब्लेम आहे ती नको घेऊ. डायरेक्ट चार्जिंग वाली बरं का, आपल्या मोबाईलचा चार्जर लावायचा डायरेक्ट. हा
अरे आता हिला कोण नेऊन घाली?
रुपाली ना, आता रुपाली परत पाठवू. झालं? हे कुठले, हे कुठले, हे सुरू, हे कुठले?
कुठं राहते ग
हे जातील ते त्यांच्या.
ही बी?
अप्पा जातील.
हे चाकू आण रे. स्टॉप कर, स्टॉप कर.
ये मधी.
देईल का ती तुम्हाला ती डेअरी? ती सोडून काही मागा.
एक मिनिट थांब.
आहे का आवाज? स्क्रीन गार्ड आहे.
शेल आहे का तिला?
हा मस्त आहे.
नवीन बर्थडेचे गिफ्ट काका
काय झालं? चांगला असं का सुटलेली पडला का? त्याला काय होत नाही का? बसवते तिथं.
कसं घेतला तू?
नाही, तो ना ऍक्च्युली ते केकचा असं थोडासा तेलकट हात लागला ना, निसटला.
त्याच्या चार्जिंग येते.
अच्छा ठेवते, तुम्ही रिमोट काय आणली?
त्याला पळू पळू.
तो 8 दिवस सुद्धा टिकून नाही देणार बा.
त्याला भेटला का नाही?
बोंबील भारी सर्व.
मुंबईला तिकडे नाही गेलो.
हो, तुम्हाला पाहिजे कोळंब सर असं सुशांत भाऊ.
उर्वी मॅडम आज पुढे बसल्या आहे. मॅडम, ओ मॅडम. सो फायनली आम्ही आलो आहेत घरी आणि मस्त बड्डे वगैरे झाला आहे. जेवण वगैरे होतं, चिकन बिर्याणी खाल्ली आम्ही सगळ्यांनी. आणि सो ताई आपण ते येतील, उद्या येणार आहेत इकडे. आणि उर्वी पण आहे. उर्वी तिला आता आली आहे झोप. व्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटलाय नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.